घडे सर्व काही या पैशाच्या पायी. पैशासाठी भाऊ भावाला खाई. पैशाने कहर केला दुनियेच्या बाजारी. विकतात देव धर्म हे पैशाचे पुजारी. पैशाला मिळे गीता, पैशाला कुराण, आणि पैसा हवा म्हणून कुणी विकती मान. मग मिलनाच्या पहिल्या रात्रीचा सोहळा विके कोणी, अन पैशाच्या साठी पोटचा गोळा विके कुणी. कुणी पुत्र आईला विकतो बाजारी, कुणी भाऊ बहिणीची खातोय कमाई. घडे सर्व काही या पैशाच्या. पैशा पुढे भल्या भल्यांनी लाज सांडली, कैकांनी उघड अब्रूची विक्रीच मांडली. मग पैशाचा या जगात ऐसा खेळ देखिला, अन पैशाचा लोभी बाप इथे विकतो लेकीला. समजे ना मला काय सांगू ऐशा पतीला, अन पैशाच्या साठी विकतो हा सौभाग्यवतीला. पैशामुळे आंधळी झाली दुनिया, कळे ना कुणाला भलाई बुराई. मग घडे सर्व काही या पैशाच्या पायी. पैसाच माणसाला सैतान बनवितो, पैसाच माणसाला भगवान बनवितो, पैसाच चढवितो, पैसाच तुडवितो, आणि पैसा नको नको ते पाप येथे घडवितो.